नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं इझी मॅथ्स इन मराठी ह्या युट्यूब चॅनलवर. वर्गमूळ करणी किंवा रूट्स सर्ड्स या घटकावर आधारित आपण शॉर्ट ट्रिक्स पाहतोय, जेणेकरून आपल्याला खूप कमी वेळात अगदी पेन न उचलता स्पर्धा परीक्षेमधील उदाहरणं सोडवता येतील. म्हणजे स्पर्धा परीक्षा पोलीस भरती असेल, तलाठी, ग्रामसेवक किंवा महाराष्ट्र शासनाकडून भरलेल्या कुठल्याही पदाची परीक्षा असेल, आठवी शिष्यवृत्ती असेल, SSC असेल, RRB असेल, रेल्वेज असेल किंवा बँकिंगच्या परीक्षा असतील, अशा सर्वच परीक्षामध्ये गणित हा महत्वाचा घटक आहे आणि गणितातील काही कन्सेप्टवर ट्रिकी किंवा फसवे प्रश्न विचारले जातात आणि त्याचपैकी हा एक ट्रिकी क्वेश्चन आपल्या समोर आहे. आपल्याला प्रश्न समोर ब्लॅक बोर्डवर दिसत असेल, व्हाईट बोर्डवर दिसत असेल, अंडर रूट 0.4 आणि वर बार आहे आणि याची व्हॅल्यू काय किंवा किंमत काय असा प्रश्न आहे आणि त्यासाठी पर्याय आपल्याला समोर आहेत. पर्याय बघून तुम्ही तुमचं उत्तर तुमच्या मनात ठरवा किंवा कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी लिहिण्यासाठी वेळ देतोय. आपण पटकन आपल्या लक्षात आलं असेल की अंडर रूट दशांश चिन्ह किंवा डेसिमल नंतर 4 आहे आणि मग 4चं वर्गमूळ काढून आपण एक तर पहिला पर्याय किंवा इथं बार असल्यामुळं बार सहित क्रमांक 3चा पर्याय निवडला असण्याची शक्यता जास्त आहे. पण माझ्या काही मित्रांना या ठिकाणी परीक्षकांना तुम्हाला कोणता कन्सेप्ट माहित आहे, माहित असायला हवा हे जर कळलं असेल तर त्यांनी बरोबर उत्तर काढलं असेल. इथं परीक्षकाला हा बार म्हणजेच आवर्ती दशांश चिन्हाची जी खूण आहे त्या खूण किंवा त्या चिन्हाचा अर्थ काय होतो, म्हणजे इथं या उदाहरणामध्ये तुम्हाला वर्गमूळ प्लस दशांश चिन्ह या दोन घटकावर आधारित कन्सेप्ट माहित असणं आवश्यक आहे. या बार या चिन्हाचा अर्थ असा होतो की हे 4 हे 4 असं अनंतपर्यंत रिपीट होते. याची व्हॅल्यू लिहित असताना किंवा याची किंमत लिहित असताना त्याची किंमत आपण 4/9 या पद्धतीने लिहितो. म्हणजेच 4/9 हे अपूर्णांकात आहे आणि मग आपण या अपूर्णांकाचं जर वर्गमूळ काढलं तर आपलं उत्तर 2/3 असणार आहे. आता तुमचा प्रश्न असेल किंवा तुम्हाला वाटेल की सर 2/3 हा पर्यायच नाही. मग या 2/3 ला जर आपण सरळ रूप दिलं किंवा याचं दशांश चिन्हामध्ये रूपांतर करत गेलो तर आपल्याला आपला पर्याय मिळण्याची शक्यता आहे. आपण त्या पद्धतीने बघूया. 3 न 2 ला भाग जात नाही म्हणून शून्याचा भाग दिला आणि दशांश चिन्ह दिलं. त्याच्यानंतर या 2 वर आपण शून्य घेतला, 20 झालं. 20 ला आपण 3 न भाग दिला तर 6 त्रिक 18 म्हणजे 6चा भाग बसतो, उरत 2. 2 वर परत शून्य घेतला, 20 झालं. 20 ला परत आपण 3 न भाग दिला म्हणजे इथून पुढे 6 6 असं रिपीट व्हायला चालू झालं, म्हणून आपण 6 6 या रिपीट व्हायला चालू झालं इथून, म्हणून या 6च्या डोक्यावर असा बार देतो. आणि मग आपण या पद्धतीने आपलं आलेलं उत्तर आणि आपल्याला अवेलेबल असलेले पर्याय याचा जर विचार केला किंवा एक नीट निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल या प्रश्नासाठी आपण काढलेल्या उत्तराप्रमाणे पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. हे दोन पर्याय आपले चुकीचे आहेत. खूप सोपा प्रश्न आहे, परंतु आवर्ती दशांश चिन्ह किंवा बार सिस्टीम किंवा बार आपल्याला माहित नसेल, बारची व्हॅल्यू कशी लिहायची हे माहित नसेल तर हा प्रश्न निश्चितपणे चुकणार आहे. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी जे आपल्याला गुण देऊन जाणार आहेत ते तुमच्या लक्षात आणून देण्यासाठी मी रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. आपण माझ्या चॅनलला भेट द्या, माझा चॅनल सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला बेलवर हिट करा, म्हणजे ज्यावेळेस मी अशा प्रकारचे व्हिडिओ अपलोड करीन त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुमच्याकडून माझा एकही व्हिडिओ मिस होणार नाही, जेणेकरून तुम्हाला गणिताचे नवनवीन कन्सेप्ट माहीत होतील आणि अपेक्षित यशापर्यंत तुम्ही पोहोचाल. मग पोलीस भरती असेल, तलाठी ग्रामसेवक भरती असेल किंवा अन्य कुठल्याही पदाची परीक्षा असेल, आठवीची शिष्यवृत्ती असेल, SSB, RRB किंवा रेल्वेच्या परीक्षा असतील, बँकेच्या परीक्षा असतील, अशा परीक्षामध्ये जे बेसिक कन्सेप्टवर आधारित गणिताचे प्रश्न असतील ते प्रश्न तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने शिकवण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे आणि या प्रयत्नासाठी आपल्या सहकार्याची गरज आहे. आपण माझे व्हिडिओ रोज पाहत चला, माझे व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करा ही विनंती आणि धन्यवाद मित्रांनो.